आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मिरज तालुक्यातील मालगाव रस्त्यावर लक्ष्मीनगर येथे पंढरपूर आषाढी एकादशीला वारी करून बेळगावकडे परत जाणाऱ्या ट्रकमधील वारकऱ्यांना किरकोळ कारणावरून बेदम मारहाणीत जखमी झालेल्या तिघांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबतीत परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले असून याचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
आम्ही पंढरपूरहून वारी करून येत होतो आणि मालगाव गावी आमच्यावर क्षुल्लक कारणावरून हमला झाला. काही गावगुंडांनी आमच्यावर हमला केला आणि आमच्या बुजुर्ग माणसाला, वारकरी लोकांना बेदम मारहाण केली आणि आम्ही त्यांना विनंती करत होतो तरी पण त्यांनी काय हे केले नाही. काय क्षुल्लक, अगदी क्षुल्लक कारण होतं. गाडी आडवी लावली म्हणून वादावाद झाले. त्याच्यामुळे आम्ही 2 किलोमीटर पुढं जाऊन आम्हाला गाडी आडवी करून त्यांनी थांबवून परत आपल्या मुलांना बोलवून घेऊन घाबरा असे नंतर एक 50-60 जमा झाले लोक त्यांचे आणि अशाच प्रकारे आम्हाला भरपूर मारहाण झालेली. आमचे इंजर्ड झाले चांगल्याच, त्यांना मार भरपूर झालेला आहे. ते हॉस्पिटलमध्ये आता सध्याला ट्रीटमेंट सुरू आहे त्यांची आणि दोघांना किरकोळ आणि ड्रायव्हरला पण किरकोळ मारहाण झालेली आहे. आज त्यांचा पण हात फ्रॅक्चर आहे. अशा प्रकारे आमच्यावर अन्याय झालेला आहे वारकरी लोकांना. याचा प्रशासनने याच्यावर हे करावा, आमच्या लोकांचा अन्याय हे करावा, आमचे पांडुरंग चरणी प्रार्थना आहे.
आणि त्याला त्या पेशंट
पासात चढून इथं मुलाला मारलं एका.
मारण्याचा हे केले. मग आम्ही बोबल्यामधून सर्व लोक गोळा केलो.
कशाने मारलं तुम्हाला?
असं की हाताने ढकल हे केले. एकामेकाची मार बडव झाले, कोणच सोडायला आलं नाही. ओरडून ओरडून आम्ही महिला तिघ जण ओरडून ओरडून बोंबली मारतो, तर पण कोण आलं नाही.
महिलांना पण धक्के मारायचे.
धक्के मारायचे, केस धरून ओढायचं, असं करायचं केले. की बेळगावचे लोक आम्हाला कसं घाबरतील?
वारकऱ्यांवर अन्याय होत आहे.
दोघींची बी केस धरून आम्हाला बडवला नालायकाने.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.